सख्या, सख्या म्हणजे मेवण्या, मेवण्या, हा मैत्रिणी, मैत्रिणी, बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> सख्या म्हणजे मैत्रिणी. आता बघा पाच मिनिटामध्ये गणपतीचा जन्म करून घेऊया, माझ्याकडे लक्ष द्या. बघा काय झालं, विको जास्त झाला रे, लक्ष दे जा. पार्वती त्या सख्याबरोबर मैत्रिणी बरोबर गप्पा मारत बसली होती, ऐकताय ना? आणि गप्पा मारत चालू असताना काही शिवगण तिथून जात होते, येत होते, जात होते, येत होते. आणि एका पार्वतीला एका मैत्रिणीनं सांगितलं, का ग भरपूर शिवाचे गण आहेत, इकडे बघा माझ्याकडे लक्ष द्या, शिवगण भरपूर आहेत, शिवगण महादेवाची सेवा करणारे शिवाचे शिवगण भरपूर आहेत. पण त्या मैत्रिणीनं असं सांगितलं, साहेब म्हणजे तुझं एखादं काम ऐकणारा हक्काचा एखादा शिवगण असला, एखादा गण जर असला तर अजून चांगलं होईल ना. मग तू काय कर, एखाद्या मुलाची उत्पत्ती कर, असं त्या मैत्रिणीने सांगितलं. पार्वतीनं तेवढं काही मनावर घेतलं नाही, विषय सोडून दिला. दुसऱ्या दिवशी काय झालं, पार्वती माता स्नानाला गेल्या होत्या आणि नंदीला पहारा करण्यासाठी ठेवलं होतं दारावर. कुणाला? नंदीला. चांगला योग आहे, गणपती विसर्जन आणि गणपती जन्माची कथा आजच आली, बरोबर आहे का नाही? <coughs> नंदीला पहारा करण्यासाठी ठेवलं होतं. नंदी दारावर पहारा करण्यासाठी बसले होते आणि बसल्याच्या नंतर भगवान शिवजी आले. शिवजी आल्याच्या नंतर नंदीने सांगितलं, माता स्नान करतायत, तुम्हाला मध्ये जाताना, अरे मला माझ्या घरात जायला अडवतो का, म्हणून नंदीला बघितलं नाही आणि मध्ये घुसले. पार्वती माता त्या ठिकाणी वस्त्र परिधान करत होत्या. लज्जा वाटली पार्वती मातेला आणि रागही आला, अरे मी नंदीला सांगितलं होतं पण नंदीचं सुद्धा महादेवानं ऐकलं नाही. मग दुसऱ्या दिवशी मैत्रिणीची गोष्ट तिला आठवली आणि तिनं स्वतःच्या, असं म्हणतायत की मळापासून एक मुलगा तयार केला. मळापासून, लक्षात येतं माझं बोलणं, मळापासून एक मुलगा तयार केला, मुलाचे आकृती चित्र काढलं आणि मला कसा मुलगा पाहिजे हे चित्र रंगवलं. मला असा मुलगा पाहिजे, चित्र रंगवलं आणि तसाच त्याला आकार दिला. मुलगा असा तयार झाला. त्याच वेळेला त्याच्यामध्ये नवचैतन्य निर्माण झालं आणि त्याच्यामध्ये जीव परमात्मा आला. आणि एवढंच नाही, तो मा त्या त्या ठिकाणी मळाचा बनवलेला तो बाळ होतं. त्यावेळेला ते बाळ समोर बघितल्याबरोबर पार्वती मातेचा त्या ठिकाणी महाराज पान्हा फुटला गेला, स्तनामधून दूध यायला लागलं. लगेच त्या मुलाला उचललं, स्तनपान करायला सुरुवात केली आणि त्या मुलामध्ये चैतन्य आलं. अशा पद्धतीनं तो त्या ठिकाणी गणेश नावाचा मुलगा तयार केला. गणपती नाही हं, गणेश. मग गणपती काय सांगतो की तेही सांगतो. गणेश त्याचं नाव सांगितलं, तू गणेश आहेस, बरोबर आहे का नाही? तू गणेश आहेस, आजपासून तू माझा मुलगा. आई तुम्ही सांगाल ते माते, तू सांगशील ते काम मी करायला तयार आहे. मी स्नानाला चालले, तू दारावर उभा राहा. आता बघा मजा, दारावर उभा राहिले भाऊ, ऐकताय ना, गणपती दारावर उभे राहिले गणेश. आणि दारावर उभे राहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी भगवान शिवजी आले. म्हणले आज वेगळाच माणूस दिसतोय, काल नंदी होता, आज कोण आहे बघू. बघितलं हे असं गबरूची गबरू असं एकदम असं मस्त असं, ते काल कसं आलं ते डमरू वाजवते, कुठे ते, कुठे ते, हां ते कुठे ते मस्त होतं ते, मी नंतर व्हिडिओमध्ये पाहिलं, भारी होतं ते, बरोबर आहे का नाही? ते असं मस्त आलं तर कोणाचं होतं ते, कुठे ते, ते आलं नाही का आज, भारी होतं ते, बरोबर आहे का नाही? का मुलगी होती? अरे बापरे, मुलगा होता का मुलगी होती? मुलगा होता. कुठे आहे का इथं? नाही, खाडेचा होता म्हणे. असू दे, असं मस्त गबरूची गबरू असं ते मस्त आलं आणि ते असे इकडे बघ रे, ए इकडे बघ, याचा मित्र दिसायला, आवाज देऊ नका बस, याचा मित्र आहे वाटतं बहुतेक. इकडे बघा, बस खाली बस, खाली बस, खाली बस. बघा इकडे लक्ष द्या, माझ्याकडे बघा. आणि मग काय झालं, एक प्रसंग एवढा ऐका की असे उभा होते आणि उभा महादेवजी आले आणि घरात घुसायले, त्यांना अडवले, ए अय डमरू अय. महादेव असं वाकून बघितलं, एवढं एवढं पोरग काय कुठं? म्हणले घरात. हम्म, घरात बापाच पेंट आहे का? हो इकडं मागा मागा इकडं मागा व्हायचा, गेट आउट. महादेवाने सांगितलं कोण आहेस तू? माझं सोड म्हणला, तू कोण आहेस सांग. ते गणेश गणेश तर तू कोण आहेस? आ ते म्हणला मी माझं घर आहे. माझं घर आहे. निघाला शेणा लगे, गळ्यात सापन ती गंगा आकार आहे का तुला? हा हे असले जटान तेन तेन हो हो ना. ते नंदी काय आणला सण आमच्या दारात काय उभा केला, बरे आमची आई घाबरून तुला, हो ना. ती म्हणला गणपती म्हण एवढं बोला. महादेव म्हणला नेमका तू कोण आहेस? माझं सोड म्हणला तू कोण आहेस? ते महादेव म्हणले तू कोण आहेस सांग ना बाळा. म्हणले मी पार्वती मातेचा पुत्र आहे. असं म्हणले महादेव म्हणले मग मी तुझा बाप आहे. बाप आहे म्हणले तो जास्तच राग आला, माझा बाप होतो म्हणे, माझा बाप. दोघाचं युद्ध चालू झालं, मुलाचं आणि बापाचं युद्ध युद्ध चालू झालं. भरपूर दिवस युद्ध चाललं, भरपूर वेळ युद्ध चाललं. आणि महादेवाला शेवटी राग आला. रागाच्या भरामध्ये हातामध्ये त्रिशूळ घेतलं आणि त्रिशूळामध्ये त्या मुलाचं मुंडकं त्या ठिकाणी उडवलं गेलं. मुंडकं खाली पडलं गेलं, धडा वेगळं. महादेवाचा राग त्या ठिकाणी शांत झाला. दरवाजा उघडला, पार्वती मातेचं स्नान झालं होतं. बाहेर येऊन बघितलं तर मुलगा त्या ठिकाणी पडलेला आहे. राग आला पार्वती मातेला. रागानं त्या ठिकाणी पार्वती माता लाल उंद झालेले आहे. अकराळ विक्राळ पार्वती मातेनं रूप धारण केलेलं आहे. काही करा, माझ्या मुलाला जिवंत करा, माझा मुलगा आहे, माझ्या मुलाला जिवंत करा. शिवजीने त्या ठिकाणी शिवगणाला बोलवण्यात आलं आणि शिवगणाला बोलून शिवजींनी सांगितलं, जो कोणी पहिला दिसेल, माणूस असू द्या, जनावर असू द्या, पशु असू द्या, पक्षी असू द्या, त्याचं मुंडकं घेऊन या. पहिल्यांदा जो दिसला तो गजराज, वाघ. वाघ, गज म्हणजे वाघ. तुम्ही काही कसं होच म्हणताय बरं, काही कसं होच म्हणताय तुम्ही? गजराज म्हणजे हत्ती. हत्ती दिसला, हत्तीचं मुंडकं आणलं गेलं, त्या मुलाला त्या ठिकाणी बसवलं गेलं, मुलगा जिवंत झाला. झाला गणेश जिवंत. सांगितलं बास का? पार्वतीनं सांगितलं नाही, अजून काही गोष्टी आहेत माझ्या. म्हणजे काय पाहिजे अजून? अजून एक ऐका, आपण हिंदू धर्मातले आहोत, माझ्या मुलाला हे वरदान द्या, जगामध्ये हिंदू धर्मवासियामध्ये कुठलंही कार्य करायचं असेल तरी माझ्या मुलाचं स्मरण केल्याशिवाय ते कार्य निर्विघ्नपणे पार होणार नाही. हे पार्वती मातेनं महादेवाकडून गणपतीसाठी मागून घेतलेलं वरदान आहे. शिवजी तथास्तु म्हणतायत. ते वरदान दिलं आणि वरदान दिल्याच्या झालं का? नाही. तुमचे जेवढे शिवगण आहेत त्या सगळ्या शिवगणाचा पती याला करा, मग सगळ्या गणांचा हा पती, म्हणून त्याचं नाव गणपती.
सर्वांनी मोठ्या प्रेमानं गणपतीचं भजन करायचंय.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाता.
मोरया
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाता.
तूच दुःख हरता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे,
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माथा.
आ तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवे तो माता.
वा दराडे वा.
बाप्पा मोरया रे.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवे तो माता.
गणपती बाप्पाचा जन्म त्या ठिकाणी कैलासावर, सगळ्या गणाचे अधिपती गणाध्यक्ष झाले म्हणून नाव त्यांचं गणपती असं ठेवण्यात आलं. जगामध्ये कुठल्याही पूजेमध्ये सर पहिला मान गणपतीला दिला जातो. मांडीवर बसलाय गणपत, शंकर आणि पार्वती मांडी टुकू मुकू बघतोय चांगला, हा हा टुकू मुकू बघतोय. आमच्या पप्पाने आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती, हे बाय जय हो
हो झाले पहा पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष. गोडानाथ होतो स्पर्श, घ्यावा संसाराचा परमार्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी गाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, ठेवी तू माथा.
बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो मा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माथा.
शेवटचा दिवस आहे आज, गणपतीला निरोप द्यायचा आहे. बाप्पा मोरया रे, तुझं दुःख हरता, मोरया दिनाचा राजा, मोरया रे, मोरया रे, मोरे ठेवी तो माता,
सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे, चरणी ठेवी तो माता. शाबास. गणपतीचा जन्म झाला. एक मिनिट, एक गणपतीच्या जन्माची कथा सांगू का? एक पाच मिनिटं लागतील. म्हणजे ज्याचा जन्म झालाय त्याचं लगेच लग्न करून टाकू, म्हणजे टेन्शन नाही, बरोबर आहे का नाही? लग्न आहे म्हणजे उद्याच्याला आपल्याला फक्त मग सोळा सोमवाराची कथा एक राहील आणि बारा ज्योतिर्लिंगाची कथा राहील, थोडे राहील, पुन्हा आपल्याला दर्शनासाठी, मिरवणुकीसाठी, प्रदक्षिणेसाठी वेळ जाईल, बरोबर आहे का नाही महाराज? त्याच्यामुळे आपण ही एक कथा मी सांगून घेतो, बरोबर आहे का नाही? आता ऐका, चालेल ना? सानप साहेबाला वेळ आहे, बघा इकडे चला, गडबड आहे आई, हां निघायचंय, बसायचंय, बर मग इकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. नमः पार्वतीपदे शिव हर हर.
महादेव.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
म्हणा आता पुढच्या वर्षी मी का गणपती? दोघं पण, दोघं पण. <laughs> इकडे लक्ष द्या. हळूहळू हळूहळू गणपती बाप्पा मोठे व्हायला लागले. पटपट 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 सांगतो. गणपती बाप्पा आता जन्म झाला, मोठे व्हायला लागले, घरामध्ये राहायला लागले. कार्तिक स्वामी नावाचा मुलगा, दोघाचे दोन वाहन झाले. मला आई वाहन द्या म्हणून एक उंदीर दिसला, ते उंदीर त्याला वाहन देऊन टाकलं. गणपतीचं वाहन हे उंदीर आहे, कार्तिक स्वामीचं वाहन हे मोर आहे. दोघाला दोन गाड्या दिल्या. काय विशेषता यांच्यात? यांच्या घरामध्ये कसं चांगलं राहील सांगा. यांच्या घरात यांच्या गाड्याचं जमत नाही तर बाकीची जी गोष्ट सोडून द्या. गाड्याचा गाड्याचा मेळ नाही यांच्या. एकूणमेकाच्या समोर गाड्या लावायला पार्किंग सुद्धा एक जमत नाही. भगवान शंकराचं वाहन आहे नंदी, भगवान शंकराचं वाहन नंदी, पार्वतीचं वाहन वाघ. लक्षात आलं का नाही? वाघ. बर, पार्वतीचं वाहन वाघ, न शंकराचं वाहन नंदी, दुसरं महा ह्या गणपतीचं वाहन उंदीर आणि कार्तिक स्वामीचं वाहन मोर, महादेवाच्या गळ्यात साप. आहे का मेळ यांचा कशाचा? हा, भगवान शंकराची गाडी जर आणून लावली आणि जर पार्वतीने तिची गाडी तिथं लावली तर ही गाडी नक्की त्या गाडीला धडक देणार शंभर टक्के. वाघ बैलावर टपलेलाच ना, वाघ कुणावर टपलेला? बैलावर टपलेला. उंदीर तो मोर नेहमी त्या गळ्यातल्या कुणावर टपलेला? सापावर. आणि साप कुणावर? आहे का घरात गाड्याचा तरी मेळ आहे का? कसं समाधान लागेल सांगा बरं. हा, एवढे सगळे वाहनं त्यांचे. आणि अशा पद्धतीनं दोघंही लेकरं लहानाचे मोठे व्हायला लागले, हळूहळू मोठे व्हायला लागले. आणि मोठे झाल्याच्या नंतर आता लग्न करायचंय, दोन्ही मुलाचं लग्न करायचंय. पण दोघांनी सांगितलं अगोदर माझं, गणपती म्हणलं अगोदर माझं, महा पार्वती ह्याने कार्तिक स्वामींनी सांगितलं नाही नाही माझं, कार्तिकी माझं, गणपती नाही नाही माझं माझं. दोघाचे लागले भांडणं. आता बघा दोघाचे भांडणं लागले. मग युक्ती लढवली, एक युक्ती. म्हणले काय युक्ती लढवायची? युक्ती अशी लढवली महाराज, युक्ती अशी लढवली की म्हणले काय करा की जो कुणी सर्वात अगोदर पृथ्वीला प्रदक्षिणा करून येईल त्याचं अगोदर लग्न. ए ए इकडे बघा, जो कोणी सर्वात अगोदर पृथ्वी प्रदक्षिणा करेल त्याचं सर्वात अगोदर लग्न. निघाले दोघ जण वाहनावर बसून, गणपती उंदरावर बसले आणि कार्तिक स्वामी मोरावर निघाले. हे निघाले, दोन चार पावलं टाकले गणपतीच्या उंदरानं, तर तर ह्याची गाडी बायपासला. कुणाची? कार्तिक स्वामी भर्र कोणी बायपासला. उंदीर इथून गणेश मामाच्या घरापासून बी गेला नाही तर म्हणले इथं बीड बायपासला लागलो वा म्हणले. मग गणपतीने विचार केला हे आपले काही कामाची गोष्ट, ह्याला जाऊ द्या म्हणले. गणपती हुशार, डोकेबाज ना, वक्रतुंड महाकाय, बरोबर आहे का? सूर्यकोटी समप्रभ. गणपतीने गाडी वळविली. शास्त्र वाचलेलं होतं गणपतीनं. आला आईजवळ बापाजवळ, आईला बापाला असं बसविलं, उंदीराला बाजूला केलं आणि पाच प्रदक्षिणा मायबापाला घातल्या. आणि शास्त्र असं सांगतंय, आईला आणि वडिलाला प्रदक्षिणा घातली की पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य मिळतं.
कळायला लागले का बोलणं मला? पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य मिळतं. गणपतीनं काय केलं ताई? गणपतीनं ती घातल्या प्रदक्षिणा कुणाला? आई वडिलाला. आणि म्हणले बघा हे पुरावा, मला पुण्य मिळालं. मग प्रजापती विश्वरूपा नावाचा एक राजा आहे, त्याला सिद्धी आणि बुद्धी, आपल्या रिद्धी सिद्धी म्हणतो आपण त्याला, सिद्धी आणि बुद्धी नावाच्या दोन मुली होत्या. त्या दोन मुलीबरोबर गणपती बाप्पाचा त्या ठिकाणी कैलासावर कार्तिक स्वामी नसताना विवाह सोहळा संपन्न झाला. आता ऐका, विवाह सोहळा संपन्न झाला. कार्तिक स्वामी फिरत होते आपलं इकडून तिकडं, तिकडून इकडं चालू होतं त्यांचं. आपलं लग्न करायचं, आपल्याला गणपतीच्या आधी जावं लागेल, अजून मागं बघायचे, नाही नाही अजून लांबच आहे, ते कशाचे येते आता अजून काय आहे. तेवढ्यात नारदाची भेट झाली साहेब. नारदाची, नारद म्हणजे कळ लावायला नंबर एकच नारद. मला परवा एकदा बाईने विचारलं, म्हणे त्यावेळेला तिन्ही काळात एक नारद होता, आता का नारद नाही? म्हणलं आता गल्लोगल्ली चार चार नारद आहेत ना, आता काय गल्लोगल्ली नारद आहेत की, आता काय नारदाची गरज आहे का सांगा? काहीच गरज नाही नारदाची. कपडे घ्यायला गेलो मी दुकानात, साडी घ्यायची होती आमच्या बायकोला, आमच्या धारूरमध्ये कपडे घ्यायला गेलो, दुकानात गेलो.